सुप्रभात मित्रांनो, आज सकाळी सकाळी अक्कलकोट स्वामी समर्थमध्ये इथे चहा पार्टी. दर्शन बाकी आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर चहा थोडा घेतल्यानंतर दर्शनाला जायचंय. बघू नंबर किती आहे, दर्शन बारी किती आहे. थंडी लय आहे. थंडी लय आहे. थंडीचा चहा घ्या, अजून एक घे. सहपरिवार चहा पार्टी सकाळी सकाळी. श्री स्वामी समर्थ. चला आला मंदिरात आलो आपण आता. स्वामींचे आज गर्दी थोडी कमी आहे. समोर दर्शन घ्या. दर्शन घेऊ शकता. छोटा स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. झाले दर्शन झाले.
हो, मोकळे दर्शन होते. दर्शन
हा. गर्दी नाही आज एवढी.
गर्दी काय नव्हती आज.
सकाळी सकाळ टाइम होणार. श्री स्वामी समर्थ. हम्म?